आषाढी एकादशी निमित्त सर्व विठ्ठल भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्यासाठी कविता चला जाऊ पंढरीला. विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला, पुण्यनगरी पंढरपूर जाऊ भक्तांच्या माहेराला, चला जाऊ पंढरीला. पंढरीचा महिमा थोर, त्याची कीर्ती अपरंपार, डोळे भरून पाहायला चला जाऊ पंढरीला. पंढरीचा महिमा थोर, त्याची कीर्ती अपरंपार, डोळे भरून पाहायला चला जाऊ पंढरीला, विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला. भक्तीचा तो भुकियेला, सोने नाणे नको त्याला, हृदयापासून साद घालायला चला जाऊ पंढरीला. भक्तीचा तो भुकियेला, सोने नाणे नको त्याला, हृदयापासून साद घालायला चला जाऊ पंढरीला, विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला. प्रत्येकाची ती माऊली जणू वटवृक्षाची सावली, मागे सोडून दुःख चिंतेला चला जाऊ पंढरीला. प्रत्येकाची ती माऊली जणू वटवृक्षाची सावली, मागे सोडून दुःख चिंतेला चला जाऊ पंढरीला, विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला. नको मनी हेवे दावे, सदा प्रसन्न ते करावे, तिथेच येतो विठू राहायला चला जाऊ पंढरीला. नको मनी हेवे दावे, सदा प्रसन्न ते करावे, तिथेच येतो विठू राहायला चला जाऊ पंढरीला, विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला. भजन कीर्तन नामस्मरण सदा करू जप ध्यान, आपला करून विठुरायाला चला जाऊ पंढरीला. भजन कीर्तन नामस्मरण सदा करू जप ध्यान, आपला करून विठुरायाला चला जाऊ पंढरीला, विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला. विठुरायाच्या दर्शनाला चला जाऊ पंढरीला.